सॅमसंग मोबाईलमध्ये स्केल फ्युजन हे ॲप आहे. सर्वप्रथम हे ॲप अनइन्स्टॉल करूयात. त्या ॲपवर क्लिक केल्यानंतर डाव्या हाताला ज्या तीन रेषा आहेत त्यावर जायचं आणि सेटिंग बटनावर क्लिक करायचं. तर तिथे पासवर्ड विचारतो, तर त्या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. सर्व मोबाईलसाठी सेम पासवर्ड आहे. पासवर्ड आहे 120693. लक्षात ठेवा, 120693. क्लिक केल्यानंतर अनइन्स्टॉल स्कॅल फ्युजन असं बोलायचं आणि अनइन्स्टॉल करून टाकायचं ते ॲप अशा प्रकारे. बघा, या ठिकाणी स्केल फ्युजन हे ॲप अनइन्स्टॉल झालेलं आहे. आणि यानंतर आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे तुम्हाला ॲप पाहिजे ते प्ले स्टोअरवर डाउनलोड करू शकता किंवा कुठल्याही ब्राउझरमधून तुम्ही ॲप सर्व घेऊ.